आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारवर आरोप केले आहेत. आता त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे, त्यामुळे त्यांना साडेचार वर्ष कोणाला उत्तरं द्यायची नाहीत, त्यामुळे ते कर्जमाफीबाबत खोटं बोलत आहेत. तर लाडक्या बहिणींचे पैसे वेळेवर येत नाहीत, मागासवर्गीयांच्या पैशाला हात लावणार नाही असे म्हणून देखील दरवेळी मागासवर्गीयांचे पैसे कापत आहेत. आता देखील तीनशे पन्नास कोटी सामाजिक विकासमधून कापले आणि आदिवासी योजनेतून चारशे ते पाचशे कोटी कापले आहेत. जेव्हा जेव्हा बजेटला कैची लावायची वेळ येते तेव्हा फक्त मागासवर्गीय दिसतात. पैसे खाण्याच्या खात्याला हात लावत नाहीत, कारण त्यातून टक्केवारी मिळते, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारवर केला आहे.
साहेब, निवडणुकीपूर्वी अ, कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र आता अजित पवार म्हणतात की मी केली होती काही घोषणा, असं ते म्हणतात.
ते खोटंच बोल अहो खोटंच बोलतात ना त्यांना खोटं असं की एकदा आता निवडणूक जिंकलेली आहे, साडेचार वर्ष काय उत्तरं द्यायची नाहीत कोणाला. लाडक्या बहिणीचं काय चालू आहे? जातात का पैसे वेळेवर? आम्ही मागासवर्गीयांच्या पैशाला हात लावणार नाही, कापतायत ना दरवेळेस मागासवर्गीयांचेच पैसे. आत्तासुद्धा काहीतरी साडेतीनशे कोटी रुपये समाज विकासातनं कापले आणि आदिवासी यो योजनेत चारशे पाचशे कोटी रुपये काहीतरी कापलेत. म्हणजे जेव्हा जेव्हा कैची लावण्याची वेळ येते बजेटला तेव्हा तुम्हाला फक्त मागासवर्गीय दिसतात. जिथे पक्ष पैसे खाण्याचे डिपार्टमेंट आहेत त्याला तुम्ही हात नाही लावत, कारण का ते सगळीकडनं टक्केवारी यायची असते. असं कसं चालेल? म्हणजे मागासवर्गीयांची गळेच दाबायची का तुम्ही लोकांनी? तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, या सरकारने.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.